थांबवा, वर जावा, इकडं पहा नजारा, आनंदी आनंद आहे. जय श्रीराम. हनुमानगडी पाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आपण रात्री फायनली अयोध्येला पोहोचलोय. आणि बघू ट्रॅक्टर आपला उभा आहे, रात्री ठेवला होता. <clears throat> तर आता आपण चाललोय पहिल्यांदा हनुमानगडी, त्याच्यानंतर जाणार आपण राम मंदिर. आणि ऋषी इकडे काहीतरी बॅग ठेवून देऊ राहिला, म्हणजे परत टेन्शन येणार नाही आपल्याला. आणि बॅग ठेवू आणि लवकर निघू. आता आपल्याला मदत करू राहिली थोडीशी काहीतरी, तर हे इकडं ठेवून देऊया. म्हणजे चाललो आम्ही पायी पायी. इकडून साधारणपणे अर्धा किलोमीटर मा लांब, अर्धा किलोमीटर च्या आसपास इकडून हनुमानगडी आहे. हनुमानगडी जाऊ, त्याच्याच मागं राम जन्मभूमी, मग तिथं जाऊ राम मंदिर. गाय बाई मारू नको बाबा सापाट्यात, काय दात राहणार मुखात, अजून लई हिंडायचं आम्हाला, अजून आठ दिवस लागतील घरी जायला. तर ठीक आहे, आता इकडून जाऊया आपण पहिल्यांदा, लवकर जाऊ. इकडं काय ड्रोन ड्रोनला तर पुरं बंदीच आहे, काय विषय नाही, पुरं गावात ड्रोनला बंदी आहे. त्याच्यानंतर मोबाईलला बी अलाउड नाही, फोटो काढू शकतो बाहेरून आपण, तो काय विषय नाही, पण मग बंदीच आहे. हनुमानगडीला काही नाही काढू शकतो आपण फोटो बिटो. जाऊया आता या गळी गल्लीने चाललो आम्ही. एक नंबर ठिकाण आम्ही सांगलो तो एकदम ओके, गर्दीच्या बाहेर एकदम मोकळ्यात. आणि इकडून ट्रॅक्टर पण आला असता, पण मग ते रात्री बोलले नको, म्हटलं नाही तर राहिलं, म्हणून तिकडून दुसऱ्या साईडने आलो. ट्रॅक्टरच लावून ठेवला. आता निघालो आपण तिकडे जायला, आता लवकर लवकर जाऊ. साधारण इकडून काही किती काय म्हणा आम्हाला एक वाजून इकडून निघायला. अरे ऊन खूप इकडं, गरम खूप आहे, पण मग मला असं घाम नाही येते आज, गरम नाही होत सारखं वाटतंय मला. बघू आता काय करू, इकडून साधारण अर्धा किलोमीटर जाऊ, मग पुढे बघू. ओ भाई हनुमानगडी फायनली. ओ बाबो, बघू शकता इथं मंदिर आहे बजरंग बली, हनुमानगडी म्हणते त्याला. रुको. आता हे आले आणि लावला आपल्याला, याला काही तो देऊन टाकू. थांबवा, वर जावा, इकडं पहा नजारा, आनंदी आनंद आहे. जय श्रीराम. हनुमानगडी फायनली इतके दिवसापासून चाललो होतो, आज फायनली पोहोचलोय. जाऊ आता दर्शन करू, पट्ट बुट्ट बिट्ट इकडे काढून घेऊ, परसाद घेऊ आधी. ए बाई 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 बाई, चला चला, फायनली फायनली प्रसाद एकदम आख. जय श्रीराम. ठीक आहे, चला जाऊया पुढं. आता पुरं I think बंद असेल कॅमेरा यायला. दर्शन करून आपण आलो परत आता इथं चपला स्टँड इकडे आपलं दर्शन बिर्शन झाले आपलं एकदम प्रॉपर. इतकं गरम होतं इकडं, भयानक परिस्थिती एकदम गरम व्हायची. आता इकडं पहिल्यांदा फोटो बिटो काढू. ऋषीकडे चला तुम्ही ना चला राम जन्मभूमी जायचं आपला. होय आता फायनली आपण श्री राम जन्मभूमी तिथे चाललोय. रस्त्याने पाईप अर्धा किलोमीटर आला असेल पाईप जवळपास. एक नंबर. आणि इथंच कुठंतरी मंदिर आहे. इथं देल आहे रे देल तीन तास पाठी लावेल. आणि चाललोय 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 आपण. दहा किलोमीटर रात्री जायचंच आपला, काही विषयच नाही. जाऊ जाऊ द्या जाऊ द्या आम्ही पायी पायी, तुम्ही गाडी तुम्ही जा पहिल्यांदा. तर हेच मंदिर आहे, इकडूनच एंट्री वाटतं. आणि बघू तोंड धुवायचं आपलं पहिल्यांदा, तोंड धुवू पुढे निघू आता. हम्म इथूनच एंट्री वाटतं. इथून नाही एंट्री, एक्झिट एंट्री कुठून आहे? मंदिर लय मध्ये वाटतं. हो सांगतो मंदिर आहे पुढे गेलं पाच. आणि आपण चाललो आता मंदिरात. घाम निघला, सालटीगिरी चालेल, अंगाची सालतडी कातडी गेली चालेल, दर्शन घ्यायचे आपल्याला आज. हो बाबा बघा पुढं मंदिर तुम्हाला दिसणार असेल, पुढं तुम्हाला दाखवतो. गरम होतंय पण तरी जायचंच, काही जरी झालं तरी जायचंच, दर्शनच घ्यायचं. इथं आपलं लॉकर आहे, इकडं मोबाईल जमा होतील. आणि ते तिकडे राम मंदिर आहे. याच्यानंतर काही एंट्री नाही मोबाईल, त्यामुळे आताच येऊन जाईल. दाखवताना येऊ राहिले तर मला दुःख नाही, मला दर्शन होते, मला आनंद आहे. जाऊया पहिल्यांदा इकडून आता तिकडं जाऊ. आणि होय चपला कुठं गाडी त्या ठीक आहे जमा आपले मोबाईल जमा होणार आहे, त्याच्यामुळं पुढचा व्हिडिओ येणार आहे. बाहेर आलो चला सियाराम इकडं जमा करून देऊ, टेन्शन राहत नाही. ज्या नियम पाळा. दर्शन झाले आणि आपण आता निघालो बाहेर. चप्पला घेतले, मोबाईल घेतला आपला, निघालो बाहेर. आता होऊ शकता सांगतो बाहेर तुम्हाला काय सांगा, गर्दी सुंदर बाहेर पाहता झाले दर्शन, आलो बाहेर, मोबाईल घेतला, काय घेतलंय. इतकं सोपं दर्शन आहे, इतकं सोपं आहे. एक चालायला जास्त लागत दर्शनात पाच मिनिट लागतील. मोबाईल झाला मग जमा केल्यानंतर फक्त दहा पाच मिनिटं दर्शन आहे. बघू शकतो इथं सीता रसोई म्हणून आहे. इकडं आपल्याला दिलाय दलिया खायला प्रसाद म्हणून. आता दलिया खाऊन जातो मी, प्रसादच हा. पा गर्दी किती प्रसाद खायला, मोका गर्दी. आता रिक्षावाला गेला पोलीसवाला डोकं लावायला, म्हणतो मी जातो जाऊन येतो. अं, इकडून इकडून रस्ता मध्ये ना जाऊन तिने गाड्या बिड्या दिलं जाऊ म्हणा दोघं मग काय विषय.
आई शपथ मेन म्हणजे आमचं दर्शन प्रॉपर झाले, इतके चांगले झाले आपल्याला जगात याच्या दुसरं दुसरं काहीच सुख नाही.
इथून दीड किलोमीटर.
एवढं भारी दर्शन झालं ना मला याच्या आधी एवढं भारी कडूच नाही वाटलं, एवढं आज वाटलं, एक नंबर वाटलं. पुरं मन तृप्त होऊन गेलं आपलं, पुरं मन भरलंय आज, काहीच नको याच्यानंतर. आता हे रिक्षा टायर पण एवढं या, हे हे खतरनाक रिक्षा आहे, लय जब्बर आहे. ओके ओके देतो. आता फायनल निघालो आपण. ऋषा सनस्क्रीन लावायची मला बाबा, काही सनस्क्रीन लावायची बा, काही नाही, फक्त ठेवून दे. तू सेट करतो बघू शकता. निघालो आपण, या इकडे थांबलो होतो आपण. इथून पुढं ज्याला कोणाला यायचं असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, हा मेसेज करा, मी तुम्हाला यांचा नंबर द्या. एक नंबर होमस्टे, काहीच विषय नाही, एक नंबर माणसं आहे. आम्हाला तर परत बाहेर सोडायला पण येऊ राहिले. ठीक आहे, निघूया इकडून लवकरात लवकर. आता जायचं आहे काशी ले परत रिफुलिंग.
सही बड़े भाई घूमने आए थे इसी से आप लोग?
हा इसी से
ये देखो ना, दो धाम घूम के आए अभी. कहाँ से भैया? दो धाम, स्पीति वैली.
आता इकडं आपण जाऊ, तिथे पुढे निघून डिझेल टाकून घेऊ ट्रॅक्टरमध्ये. पुढे जाऊन आता जेवण करायचं, भूक लागली मग
कितना डीजल चलाए होंगे?
खतरनाक आहे, मोकार गरम आहे इकडं. एवढं झालं पुढं भेटू आपण. डिझेल लावून थोडंसं पुढं थोडं आलो, शे दोनशे मीटर पाचशे मीटर. आणि बघा इकडं एक हॉटेल आहे, इकडं थांबलोय. जेवलंच नाही आम्ही सकाळपासून, फक्त पाणी, बाकी सगळे दर्शन बिर्शन जेवण करू मस्त निघू. बघू आता किती टाइम लागतो काय जेवायला बी. झालं मस्त, काहीच नाही, फक्त नूडल्स खायला, दुसरं काहीच नाही. आता पुढं जाऊ इकडून I think दोनशे काहीतरी किलोमीटर आपण काशी अजून बॅग इकडे जाऊ, कट लावून देऊ. बघू आता कसं काय दर्शन आमचं परवा काही टेन्शन नाही. भूक पोटात काहीतरी घालून घेतलं फक्त, दुसरं काहीच नाही. आणि आमच्या घरी दोनशे टेबल एक माणसं असेल दोन चार जण, तिने यायला सांगितलं तुमच्या सोबतचे म्हणे, आमच्या सोबतचे म्हणे, ते गाडी निघून गेले. आम्ही म्हणलो ट्रॅक्टर येऊन पैसे म्हणलं आमचे येऊन टाकले, मग दोनशे दिले, मग ते लोक बिना पैसे द्यायला निघून गेले. म्हणजे अशी पण लोक राहते बा जगात. बरं सांगा बरं, काही कमी तिने हजार दोन हजार खाणं खाय जेवण केलं असं, बरं काही ऑर्डर करले आणि पैसे द्यायचे बोलून गेले. चला नेऊया पुढं. हो भाबू भाई भाई भाई, काय गरमट होत इकडं, भयानक परिस्थिती आमची गरमटामुळं, दुसरं काही नाही. साधारणपणे आम्ही जेवण किती वाजता केले? दोन वाजता, दोन वाजता जेवण केले. आणि त्याच्यानंतर आम्ही आता इकडं काशीकडे चाललोय आपल्या. दोन अडीच, दोन सव्वा दोन सव्वा दोन अडीच जेवण केले
नव्वद किलोमीटर
तिकडून. तसं कंटिन्यू चालू आहे.
महाराष्ट्र
तुम्ही कुठले?
आम्ही नांदेड. नांदेड.
नांदेड. अरे वा, हे बा जागो, हे बा आपले मराठी माझं भेटले का जागो. नांदेडचे का तुम्ही? आम्ही नाशिक.
आमचे ना मग.
हा
मागून नाव दिसणार नाही.
वीस नाही का?
कुठे गेली तिकडे?
आम्ही दोन धाम करायला लागलो.
असं ट्रॅक्टर डिझेल किती लागलं?
हा
डिझेल किती लागायला?
मकार नुसतं वाचायचं आणि चालायचं.
हो.
तर ठीक आहे, इकडं चापून आहे ना अडीच म्हणजे वाजता जवळपास निघालो तिकडून जेवण करून. तसा ट्रॅक्टर चालू होता तर आत्ता बंद केला डायरेक्ट. म्हणजे अडीच नाही तीन चार पाच तीन तास झाले ना रे.
हो. चहा प्यायला तिकडे.
तीन तास कंटिन्यू ट्रॅक्टर चालू होता. थांबला आता इकडे बघ बा, लई दुकान आहे चार पाच सहा. चहा पिऊ त्याच्या बाई नांदेडचे भाऊ भेटले जागा इकडं कमीच नाही. थांबलं तिकडं कोणी ना कोणी भेटायचं आणि ते चोर राहिले केवढंच लागलं केवढंच लागलं नाही तर वाचायचं आणि चालायचं वाचायचं चालायचं. चहा पिऊन घेतो आधी. बघू शकता सगळे नांदेडची पब्लिक भेटे. ए परा घाबरला घाबरला घाबरतो काय गोष्टी नाही, एवढं काय घाबरायचं नाही. पब्लिक भेटली चहा पाणी गेला त्यांना साऊंड ऐकायचं आहे, साऊंड ऐकू देऊ आणि आपण पुढे निघू. महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय श्रीराम जय महाराष्ट्र.
सकाळी भेटतो तुम्हाला.
हो चाल चाल ठीक आहे. डान्स झाला इकडं निघालो आपण आता. हे बंद करू द्या, कॉपीराईट आले वाढी त्या. हे तुझं सलामत घे आणि आपण निघू आता. चला जय शिवराय. चलो आता जाऊया पुढं. पोरं भारी होते नाचले, नाच केला आम्ही थोडासा इकडं. आपण त्याने नाचते ते नाचले, पाय दुखाता कंटिन्यू नाच काही करून काय नाचणार आहे. ऋषाला बरं वाटलाच बरोबर थोडे वेळ.
मग एसी एसी
चला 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 निघाले आपण निघू पुढं.
कोण एसी?
महाराष्ट्राचे लोक भेटले का जी माझी येती ती माझ्या कुठंच येत नाही. आपले लोक ते आपले लोक आहे आणि विशेष खोले डायरेक्ट. या बाई दुकान इकडं सलून होतं आणि जागो थांबलो पाच दहा मिनिटं, जागो दाढी करून गेले. बघू आता. आणि तिकडे ट्रॅक्टरला इकडे लावले. ऋषीला काय करायचं त्याला विचारून घेतो. तो ट्रॅक्टर थांबला तर बघू आता काय विषय नाही. इकडं म्हणजे रस्ते पार करायचे म्हणजे लय अवघड झालं. आता बघू शकतो इकडे ऋषा बसेल अजून फोन. फॅन बंद करून टाक. दाढी नाही का तुला काढायची का दाढी?
हा मार बकार आलाय ते, बकार आलाय, बकार आलाय ते.
आ काय मी काय म्हटलं, तू तिकडं जाय मी तोवर करून येतो, तर तू थांब. मी झालं तर लगेच लगेच ना मोकळे तिकडे सगळे.
जाऊ का?
मग काय लगेच आहे ना. तर मी ट्रॅक्टर बसू पाच दहा मिनिटं तो हा करून येईल आणि हा करून आल्या का मग जेवायचं नियोजन लावू. लाईट आली, लाईट गेली इतक्यात. इतकं इतकं गरम इकडं, इतकं गरम आहे त्याच्याचं नाव ते ट्रॅक्टर लावली त्याच्यामुळे काय अडचण नाही. बघू आता किती विषय लागतो काय. अहो
कोणाची दाढी कटिंग कोणी केली?
कटिंग नॉर्मल केली, गाडी करून घेतो बाबा. लय डेंजर चालतंय.
कोणाची? पुढं
ए पण एवढं गरम होतं ना डायरेक्ट केस का अंगा लटका त्या
पुढं केली ते जाऊ दे.
तेव्हा तिकडे पाहिजे.
फोन दे मग. ठीक आहे, चला तर ऋषी चाललाय तिकडे. तर आता आपण आपले काशी विश्वनाथ म्हणजे काशी, त्याच्या माग आपण जवळपास पन्नास ते साठ किलोमीटर माग आहे. आणि एक ठिकाणी आम्ही थांबलो, जेवण केले मस्त, पुढं आलो, दाढी कटिंग केली, मी दाढी कटिंग केली, ऋषीने केली, मी दाढी कटिंग केली, ऋषीने केली. त्याच्या पुढे चाललो आपण. आता कुठंतरी जेवण झाले आपले प्रॉपर, कुठंतरी थांबायचं नियोजन लावू, थांबून घेऊ. आणि सकाळी दहा वाजेपर्यंत, दहा अकरा वाजेपर्यंत आपण डायरेक्ट काशीला जाणार. काशी विश्वनाथ यांचं डायरेक्ट दर्शन करणार, तिथं आपण आंघोळ करणार आणि तिथून आपला पुढं डायरेक्ट घरी जायचा मार्ग सुरू होईल. ठीक आहे, तर आता आपण परत पुढे जाऊ, पुढं स्टे मारू आणि मग पुढचं बघू शकता. अशा आपण या पंप थांबलोय, एच पीचा पंप आहे हा, त्याकडे लावलाय आणि ते बोलले लावून घ्या टेंट म्हणा, काही अडचण नाही. तर आपण टेंट लावतोय आता. अजून मला मोकार काम बाकी आहे, एडिटिंग बिटिंग लई बेकार आहे. दोन दिवस एडिटिंग बाकी, दोन दिवसाची डायरेक्ट राचमध्ये. तशी किती दिवस बाकी?
कसं काय दिसतोय सांगा बरं का. आज दाढी दाढी कटिंग केली आज.
आणि हा काळा दिसतोय हा पुरा. हा गोंडस. तर साधारणपणे अं, तुम्ही आज बघितला असाल कालचा व्हिडिओ बद्रीनाथचा ना, तर त्याच्यानंतर त्याच्यानंतर काही बद्रीनाथमध्ये एक दोन तीन चार, आजचा तिसरा दिवस आहे का व्हिडिओ बाकी पेंडिंग आहे. त्याच्यामुळे सांगतो का आम्हाला आज दोन व्हिडिओ एडिट करायचे, कशी बी करून काही करून काही करून करायचे म्हणजे करायचे. ऋषा टेंट झोपून देऊ, मी वर झोपणार आहे आज, आज पण म्हणजे माझी व्हिडिओ एडिटिंग होईल, म्हणजे वर चार्जर राहतं ना म्हणून सांगतो. तर ठीक आहे, टेंट लावून घे मस्त आता आणि व्हिडिओ एडिट करून घेऊ आपला. टेंट लावू मग भेटू. तेव्हा ट्रॅक्टर उभं आहे प्रॉपर, टेंट लावला आहे. आता मी जायचं आणि झोपायचं आहे, पण आ- तो मधलं झोपलाय, आपण वर झोपणार आहे, कारण की वर म्हणजे माझी चार्जिंगचं सगळं सिस्टीम इकडे नाही बघा. इथं आपली चार्जिंग सिस्टीम आहे सगळी आणि चार्ज तिकडे सगळं तिकडे, त्याच्या आपण वर झोपतो, म्हणजे एडिटिंग करायला लागते मेन तुमच्यासाठी, फक्त तुमच्यासाठी. तर ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला नाही कमी करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. आणि आपण जास्त काही नाही, फक्त दोनशे किलोमीटर लांबी आहे, दोनशे नाही, इकडून दीडशे किलोमीटर लांबी आहे फक्त अयोध्यापासून. व आपण उद्या काशीला पोहोचतोय दहा अकरा वाजेपर्यंत, तिथं स्नान करू आणि तिकडूनच निघू पुढं आता. ठीक आहे, भेटूया उद्या.